अरे पाण्यात पुरवठा करणाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आमच्या मागण्या पूर्ण करा.
ulhasnagarच्या श्रीराम नगर परिसरात नऊ ऑक्टोबरपासून नळ कोरडे पडलेत. पाणी पुरवठा विभागानं शुक्रवारी चोवीस तासांसाठी शटडाऊन घेतल्याचं सांगितलं होतं. मात्र ते शटडाऊन संपून पाच दिवस उलटून गेले तरी पाणी पुरवठा सुरूच झालेला नाहीये. अखेर नागरिकांचा संताप तुटला आणि संतप्त महिलांनी पाणी पुरवठा कार्यालयावर हंडा मोर्चा काढत आपला संताप व्यक्त केला. सोमवारी सकाळी प्रभात गार्डन परिसरात पाणीपुरवठा विभागासमोर डोक्यावर हांडे घेऊन महिलांचा प्रचंड जमाव जमला. दरम्यान नागरिकांच्या रोषाला पाहून भाजप पदाधिकारी योगेश म्हात्रे यांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेचा निषेध म्हणून स्वतःच्या अंगावर रॉकेल ओतत आत्मदहनाचा प्रयत्न देखील केला. उपस्थितांनी वेळीच हस्तक्षेप करून त्यांना थांबवलं, अन्यथा गंभीर दुर्घटना घडली असती. या घटनेनंतर परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला आणि नागरिकांनी जोरदार घोषणाबाजी करत प्रशासनाचा निषेध नोंदवला. या आंदोलनात भाजप पदाधिकारी योगेश म्हात्रे, भाविका म्हात्रे, बापू सावंत यांच्यासह परिसरातील शेकडो नागरिक सहभागी झाले होते. नागरिकांनी सांगितलं की हा गेल्या काही महिन्यांतील तिसरा मोर्चा आहे. प्रत्येक वेळी अधिकारी आश्वासनं देतात, पण पाणी मात्र येत नाही. यावेळीही प्रशासन झोपेत राहिलं तर श्रीराम नगर चौकात रास्ता रोको आंदोलन करून शहर ठप्प करू, असा स्पष्ट इशारा नागरिकांनी दिलाय.
आठ दिवस झाले अ, आमच्या एरियामध्ये पाणी नाही आहे. महिला खूप त्रासलेल्या आहेत. पाण्याचा प्रश्न आमचा लवकरात लवकर तुम्ही सोडून द्यावा हीच विनंती करते मी.
आम्ही जानेवारीसुद्धा मध्ये सुद्धा एक मोठा मोर्चा, तीनशे ते चारशे महिला आल्या होत्या. पंधरा नंबर पॅनल ulhasnagarमध्ये सत्तावीस सेक्शन, अठ्ठावीस सेक्शन, एकोणतीस सेक्शन, तीस सेक्शन. वारंवार आमच्याकडे पाण्याचा प्रश्न आहे आणि पाण्याचा प्रश्न इतका गंभीर आहे की लोकांना आठ आठ दिवस पाणी येत नाही आहे. आज जवळपास तीनशे ते चारशे महिला इथे आल्या आहे आणि हा प्रश्न धरणं भरलेले असताना सुद्धा पाणी न सोडणं हा एक आमचा थेट आरोप आहे की अ अकार्यक्षम आयुक्त आम्हाला मिळालेले आहेत. पाणी पुरवठा अधिकारी जिथे फक्त काम असतं, पैसे मिळणार असतात तिथेच हजर असतात. लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी गोरगरिबांना पाणी मिळत नाहीये, टँकर मिळत नाहीये आणि हे फक्त कमिशनसाठी कामं करतात. हे लोक त्रासलेले आहेत. यांनी जर आमचा पाण्याचा प्रश्न नाही सोडवला तर आम्ही यापुढे इतकं मोठं आंदोलन करू की पूर्ण शहराचे रस्ते आम्ही बंद करू. पूर्ण सात दिवस झाले, आजचा सातवा दिवस आहे, एकही थेंब पाण्याचा मिळालेला नाहीये लोकांना. आणि ते फक्त पेपर पाणी सोडलं असं ऑन पेपर सांगतात, फोन विचारलं पाणी सोडलंय सोडलंय. लोकांच्या घरात जेव्हा येतात त्यांना स्वतःला त्यांच्या अधिकाऱ्यांनी, वॉलमन लोकांनीच अहवाल दिला की घरांपर्यंत पाणी पोचलेलं नाहीये. आम्हाला आश्वासन दिलंय की आम्हाला आजचा दिवस एक तास पाणी देणार आहे आणि यापुढे ते लोक शेड्यूल चांगला करतील. पण हे तिसरं आंदोलन आमचं ह्या वर्षातलं, तरी सुद्धा त्यांनी काहीही सोल्युशन काढलेलं नाहीये.
शासन म्हणतं खूप पाऊस झाला, धरणं भरली, तलाव सगळे भरले, नद्या भरल्या, पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे. हे कुठल्या बेसिसवर असं म्हणतात? आज आमच्या प्रभाग पंधरामध्ये सेक्शन अठ्ठावीस असेल, खाली सेक्शन तीस असेल, गेली दहा दिवसापासून पाण्याचा तुटवडा आहे. अधिकाऱ्यांना आम्ही सांगून फोन करून अधिकारी जागेवर आम्हाला भेटत नाही. जर समजा आमच्या एरियातले लोक जर भेटायला येत असतील तर त्यांचं काम आहे की त्या ठिकाणी त्यांनी भेटणं, काहीतरी त्यातून मार्ग काढणं, परंतु हे भित्र्यासारखे पळून जातात आणि जे टेम्पररी अधिकारी आहेत त्यांच्यावरती सोपवतात. जर हा पाण्याचा प्रश्न आमच्याकडे आतापासून नाही, हा अनेक वर्षापासून आहे. आम्हाला याच्यासाठी मोर्चे काढावे लागतात. आम्ही तीनदा याच ठिकाणी आम्ही आमच्या विभागातील सगळ्या महिला भगिनी या ठिकाणी हंडे घेऊन आलेत, तरी सुद्धा या लोकांना काही फरक पडत नाही. अक्षरशः गेंड्याच्या कातडीचे सगळे अधिकारी आहेत. जर यांच्या घरामध्ये पाण्याचा प्रश्न आला तर हे काय करतील याची यांना जाणीव आहे का? आणि म्हणून आम्ही सगळे आमच्या ज्या भगिनी आहेत, आमच्या महिला आहेत, हा एक प्रश्न विचारतायत की आमचा पाण्याचा प्रश्न कधी सुटणार आहे? वर्षानुवर्ष आम्ही हे सहन करायचं का? आम्हाला हे कळत नाही. जर आज त्यांनी आश्वासन दिलेले याच्यावर आमचा अजिबात विश्वास नाही, पण तरी याच्यानंतर जर समजा आमचा पाण्याचा प्रश्न जर सुटला नाही तर आम्ही आमच्या या अठ्ठावीस सेक्शन आणि मार्केटचा जो रोड आहे हे दोन्ही रस्ते आम्ही अतिशय मोठ्या संख्येने त्या ठिकाणी बंद केल्याशिवाय राहणार नाही. आणि यासाठी आम्हाला काही करावं लागलं तरी चालेल. आज जर आमच्या एखाद्या कार्यकर्त्याला आमचा हा कुठलाही पक्षीय कार्यक्रम नाही, हा कुठलाही पक्षीय आंदोलन नाही, ही लोकांची ही उत्स्फूर्त प्रतिक्रिया आहे, लोकांची उत्स्फूर्त भावना आहे, लोकांचा हा संताप आहे, लोकांची चीड आहे. आणि या चीडमुळे जर आमच्या एखाद्या बांधवाला किंवा भगिनीला जर काही इजा पोहोचली, जर काही झालं तर याला कोण जबाबदार? याला शासन जबाबदार, याला ulhasnagar महापालिका जबाबदार राहणार आहे, याची आपण नोंद घ्यायला पाहिजे. आणि म्हणून यापुढे जर पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर निश्चितच आमचे सगळे परिसरातील लोक हे सगळे आंदोलन तीव्र करतील आणि ulhasnagarमधील रस्ते बंद केल्याशिवाय राहणार नाहीत, याची आपण नोंद घ्यावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.